नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरती सतराशेपेक्षा जास्त जागांसाठीची जी भरती प्रक्रिया आहे हे डिसेंबरमध्ये राबवली जाण्याची शक्यता आहे. या संदर्भात पाहू शकता डिसेंबरमध्ये अर्ज प्रक्रिया सुरू होण्याबाबतची महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर डिटेलमध्ये ही भरती प्रक्रिया जी कॅलेंडर आहे यामध्ये जे वेळापत्रक असेल, अर्ज प्रक्रिया डिसेंबरमध्ये सुरू होऊन परीक्षा जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये येण्याची शक्यता आहे. तर या संदर्भातली जी अपडेट आहे डिटेलमध्ये पाहूयात. तलाठी पदभरती जी आहे यासाठीची सतराशेपेक्षा जास्त जागा ह्या सध्या रिक्त असून यावरती पाहू शकता ही भरली जाणार आहेत. तलाट्यांची सतराशे पदे ही भरली जाणार आहेत. एकाकडे अनेक गावांचा भार आणि सातारा जिल्ह्यात युवकांचा यासाठीचा तलाठी पदभरतीसाठीचा कसून अभ्यास सध्या सुरू आहे. राज्यात तलाट्यांची हजारो पदे रिक्त असल्याने सद्यस्थितीत एका तलाट्याकडे तीन ते चार गावांचा भार आहे. तथापि पाहू शकता डिसेंबर अखेरीस राज्यात तलाट्यांच्या सतराशेपेक्षा जास्त पदांच्या भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. पदभरतीमुळे तलाठीवरील कामाचा भार हलका होईल, तसेच नागरिकांच्या कार्यालयातील चकराही कमी होऊन कामे वेळेत मार्गी लागतील. सातारा जिल्ह्यात दोन हजार तेवीस चोवीस दरम्यान नुकतीच भरती होऊन एकशे पासष्ट पदे भरली होती, त्यामुळे उर्वरित चौऱ्याण्णव पदे सुद्धा भरली जावीत अशी मागणी होत आहे. तर यासाठी पाहू शकता पालिकांसाठीचा जो आचारसंहिता आहे या आचारते आचारसंहितेमुळे जो विलंब आहे हा होण्याची शक्यता आहे. नगरपालिकांसाठी आचारसंहिता लागू झाली आहे, त्यामुळे दोन डिसेंबरला मतदान आहे आणि त्यामुळे भरतीच्या तारखा जाहीर होण्यास विलंब होण्याची शक्यता आहे. मात्र डिसेंबरमध्ये जाहिरात जी आहे येण्याची शक्यता सगळ्यात जास्त वर्तवली जात आहे. एकट्या सातारा जिल्ह्यामध्ये चौऱ्याण्णव पदे रिक्त असून सहाशे छत्तीस इतकी पदे मंजूर आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये तलाट्यांची सहाशे छत्तीस पदे हे मंजूर आहेत आणि दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या तलाठी भरती प्रक्रियेत एकशे पासष्ट पदे हे भरली होती. त्यामुळे आता पाचशे बेचाळीस कार्यरत तर चौऱ्याण्णव रिक्त पदे ही उर्वरित पदे ही लवकरात भरली जातील, लवकरात लवकर भर भरावी अशी मागणी हे करण्यात येत आहे. या अंतर्गत डिसेंबरमध्ये अर्ज सुरू होण्याची शक्यता आहे. अर्ज प्रक्रिया डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सुरू होण्याची अपेक्षा आहे. परीक्षा आणि इतर महत्त्वाच्या तारखा यानंतर जाहीर केल्या जातील आणि परीक्षा ही जी आहे टी सी एसकडे जाण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे. इच्छुक उमेदवारांना महसूल विभागाच्या अधिकृत जी वेबसाईट आहे Mahabhumi dot G O V dot in किंवा यामध्ये R F D dot Maharashtra dot G O V dot in या नियमित ज्या वेबसाईट आहेत ह्या तपासणं आवश्यक आहे डिसेंबरपासून. या अंतर्गत स्पर्धा परीक्षा देणाऱ्या तरुणांना हा दिलासा असणार आहे. महसूल विभागामध्ये मोठ्या प्रमाणात ही भरती होण्यास हजारो युवक रात्रंदिवस अभ्यास करत आहेत आणि युवकांनाही हा दिलासा मिळणार आहे.
नवीन तलाट्यांच्या नियुक्तीमुळे प्रत्येक तलाट्याकडे सोपवल्या जाणाऱ्या गावांची संख्या ही कमी होईल आणि त्यामुळे त्यांच्या कामाचा भार हलका झाल्यामुळे त्यांच्यावरील ताण जो आहे हा कमी होईल. एका तलाकडे तलाट्यांकडे सध्या चार गावांचा कारभार आहे. सध्या सातारा जिल्ह्यात एका तलाट्याकडे तीन ते चार गावांचा कारभार आहे. त्यामुळे तलाट्यांवर अधिक कामाचा भर निर्माण होत आहे. दोन हजार तेवीसमध्ये talathi bharti झाली होती आणि यानंतरही सातारा जिल्ह्यामध्ये सध्या चौऱ्याण्णव पदे हे रिक्त आहेत आणि जर भरती पदभरती झाली, चौऱ्याण्णव किंवा सगळी पदे पूर्णपणे भरली गेली तर नागरिकांची कामेसुद्धा लवकर होतील आणि तलाठीसाठी सुद्धा पाहू शकता कार्यालयातील कामे वेळेत पूर्ण होऊ शकतील आणि नागरिकांना तत्काळ सेवा सुद्धा मिळणार आहे. या पद्धतीने ही अपडेट जी आहे कालची नोव्हेंबर आठ दोन हजार पंचवीसची अपडेट आहे. या अंतर्गत डिसेंबरमध्ये टी सी एस मार्फत भरती परीक्षा होण्यासाठीची जाहिरात ही लवकरच जाहीर केली जाऊ शकते. ज्या नगरपालिका आणि नगरपंचायत पद जी निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थांची दोन डिसेंबरला होणार आहे आणि त्याच्यानंतरचा जो मध्यंतरी काळ आहे या मध्यंतरीच्या एक आठवड्याच्या काळामध्ये आपल्याला जो वेळ मिळणार आहे त्या वेळेमध्येच ही पदभरती जाहिरात येण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर अर्ज प्रक्रिया एक महिन्यासाठीच्या यामध्ये पाहू शकता एक महिन्यासाठीचा वेळ दिला जाईल अर्ज प्रक्रिया करण्यासाठी. टी सी एस मार्फत शंभर टक्के ही पदभरती घेतली जाईल आणि त्यानंतरनं जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये ही परीक्षा जी आहे आयोजित केली जाईल. अशा पद्धतीने हे सध्या तरी वेळापत्रक दिसत आहे. आणि टी सी एस मार्फत जर परीक्षा होणार असेल तर मागच्या प्रश्नपत्रिका त्याचबरोबर टी सी एसनुसार जो पॅटर्न आहे त्यानुसार तयारी करणं आवश्यक आहे. आता या संदर्भातल्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर उपलब्ध आहेत. प्ले स्टोअरवरून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. डिटेलमध्ये सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत तलाठी पदभरतीच्या त्या एकाच ठिकाणी तुम्हाला मिळतील, डिटेलमध्ये चेक केले जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने आत्तापासूनच तलाठी पदभरतीसाठी तयारी जी आहे करू शकतात, कारण शंभर टक्के डिसेंबरमध्ये ही जाहिरात येण्याची शक्यता आहे. या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या अशाच महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.